नमस्कार मित्रांनो, शेळी पालन आणि घरगुती उपचार या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल तुमचं मत, तुमच्या कमेंट्स नक्की या व्हिडिओच्या खाली तुम्ही शेअर करा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल तुमचं मत, तुमच्या कमेंट्स नक्की या व्हिडिओच्या खाली तुम्ही शेअर करा. तसेच माझ्या या चॅनलवरील तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले हे पण तुम्ही मला या कमेंटद्वारे कळवू शकता. आणि व्हिडिओच्या खाली सबस्क्रायबर या बटनावर क्लिक करून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात मी जे काही व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला दिसतील. चला तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे शेळ्या मेंढ्यांना लसीकरण कसे करावे. मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शेळ्या मेंढ्यांना लसीकरण करण्याची पद्धत याबद्दल माहिती देत आहे. शेळ्यांना होणाऱ्या आजारावर बऱ्याच वेळा लसी द्याव्या लागतात, परंतु ग्रामीण भागात आणि रात्रीच्या वेळी पशुचिकित्सक लवकर उपलब्ध होत नाहीत किंवा उशिरा येतात. त्यामुळे कधीकधी आपल्याला आर्थिक नुकसान होते, म्हणजे शेळी दगावू शकते. शेळी पालन करताना आपल्याला शेळीला होणाऱ्या आजारावर कोणते लसीकरण करावे हे माहीत असते, पण न देता येत असल्यामुळे नाईलाज असतो. करिता आपल्याला स्वतःच जर शेळीला लस देता आली तर शेळीचे प्राण आपण वाचवू शकतो. लसीकरण कसे करावे म्हणजे शेळीला इंजेक्शन कसे द्यावे हे जर आपल्याला शिकायचे असल्यास आपण जर आपल्या भागातील पशुचिकित्सक यांच्याबरोबर 2-3 दिवस फिरलो तरी आपणास भरपूर प्रॅक्टिकली शिकायला मिळेल. मित्रांनो, आता बघूया लसीकरण करतेवेळी घ्यावयाची खबरदारी. प्राण्यांना जर लसीकरण करतेवेळी आपण योग्य खबरदारी घेतली तर प्राण्यांना तणाव होत नाही. खालील काही मुद्दे आहेत की जे आपण लसीकरण करतेवेळी पाळले पाहिजेत.
सर्वात पहिला मुद्दा आहे, लसीकरण करतेवेळी स्वच्छता म्हणजेच निर्जंतुकीकरण करणे फार महत्त्वाचे असते. यामुळे शेळ्यांना जंतूंचा प्रादुर्भाव होत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, एकच लस जर अनेक शेळ्यांना दिली तर त्या शेळ्या आजारी पडू शकतात. करिता अस्वच्छ लस. महत्त्वाचा मुद्दा आहे, डिस्पोजल लसी एकाच शेळीसाठी उपयोगात आणावी. म्हणजे डिस्पोजल लस ही एकाच शेळीला द्यावी, त्यानंतर ती नष्ट करून द्यावी. मित्रांनो, आता आपण बघूया लसीबद्दल माहिती. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण मार्केटमधून कुठल्याही आकाराची इंजेक्शन आणून आपण त्याद्वारे शेळ्यांना लसीकरण करतो. परंतु मित्रांनो, शेळ्यांना लसी कशा निवडाव्यात यासाठी एक तक्ता मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणत आहे. या तक्त्यानुसार शेळीचे वय, लसीचा गेज आणि सुईची लांबी यावर कुठल्या वयाच्या म्हणजे कुठल्या वयाच्या शेळ्यांना कुठली गेजची सुई लावावी याबद्दल आपल्याला माहिती मिळू शकते. चला तर मित्रांनो, या टेबलविषयी विस्तृतपणे माहिती घेऊया. मित्रांनो, नवजात करडे म्हणजे 4 हप्ते आणि त्यापेक्षा मोठे करडांसाठी शेळीचा गेज पाहिजे 20 ते 22 आणि सुईची लांबी ही इंट्रामस्क्युलर इंजेक्शन देण्यासाठी अर्धा इंच आणि सबकंटिन्युअस इंजेक्शन देण्यासाठी अर्धा इंच. 4 ते 16 हप्ते असल्यास इंजेक्शनचा गेज पाहिजे 20 ते 22 आणि सुईची लांबी पाहिजे इंट्रामस्क्युलरसाठी 5/8 ते 3/4 इंच. सबकंटिन्युअस इंजेक्शनसाठी अर्धा इंच आणि 4 ते 6 महिने असलेल्या बोकडांसाठी किंवा शेळ्यांसाठी इंजेक्शनचा गेज पाहिजे 20 ते 22, इंट्रामस्क्युलर इंजेक्शनची सुईची लांबी पाहिजे 1 इंच आणि पाहिजे अर्धा इंच. 6 महिने आणि त्यापेक्षा मोठ्या शेळ्यांसाठी इंजेक्शनचा गेज पाहिजे 18 ते 20 किंवा 22 आणि इंट्रामस्क्युलर इंजेक्शन देण्यासाठी 1 इंच आणि सबकॅन्टेनियस इंजेक्शन देण्यासाठी अर्धा इंच. मित्रांनो, हा तक्ता फार महत्त्वाचा आहे. या तक्त्यानुसार कुठल्या वयोगटासाठी किती गेजची आणि सुईची लांबी किती असावी हे आपल्याला माहिती असणे फार महत्त्वाचे आहे. करिता हा तक्ता तुम्ही लक्षात घ्या आणि याबद्दल तुम्ही माहितीमध्ये किंवा आपल्या नोंदवहीमध्ये नोंद करून घ्या, जेणेकरून मेडिकलमधून खरेदी करताना कुठलं इंजेक्शन द्यावे लागते आणि करडाचे किंवा शेळीचं वय काय यानुसार सुई निवडून किंवा इंजेक्शन निवडून त्याचा प्रयोग करता येईल. तर मित्रांनो, आता बघूया सुईबद्दल माहिती. शेळ्यांना सुरक्षितपणे लसीकरण देण्याची सुरुवात ही योग्य सुई निवडण्यापासून होते. सुईची लांबी ही योग्य आणि जे औषध आपल्याला इंजेक्शनद्वारे द्यायचे आहे यावर अवलंबून असते. जसे जसे सुईचा गेज कमी होतो तसतसे सुईची लांबी वाढते. उदाहरणार्थ 18 गेजची सुई ही 20 गेजच्या सुईपेक्षा मोठी असते. शेळ्या मेंढ्यांना बहुतांश वेळा 20 ते 22 गेजच्या सुईनेच लसीकरण करतात. सुईची लांबी ही सुई देण्याच्या प्रकारावर सुद्धा अवलंबून असते. मित्रांनो, कुठलीही सुई मेडिकलमधून घेता असताना गेज या शब्दाचा वापर करा. 18 गेज, 20 गेज, 22 गेज या विविध आकारामध्ये इंजेक्शन मिळतात. त्यानुसारच प्रकारावर आणि करडांच्या शेळीच्या वयानुसार गेजचा मागणी करून योग्य वयानुसार गेजचा मागणी करून योग्य ती इंजेक्शन घ्या. मित्रांनो, त्वचेच्या खालील द्याव्या म्हणजेच सबकॅटेनियस या प्रकारासाठी 3/4 लांबीची सुई लागते. मांसपेशीत म्हणजे इंट्रामस्क्युलर प्रकाराची लस देण्यासाठी 1 ते 1 इंच किंवा अर्धा इंच लांबीची सुई लागते. इंट्राव्हेनस या सर्वात कठीण लस देण्याचा प्रकार आहे. या सर्वात कठीण लस देण्याचा प्रकार आहे. या प्रकारचे लसीकरण पशुवैद्य यांच्या हातूनच लावावे चांगले असते, कारण या लसीकरणमध्ये लस ही शेळ्यांच्या नसेत द्यावी लागते.
मित्रांनो, इंट्राव्हेनस हा जो लसीचा प्रकार आहे हा कारण यामध्ये जे लस जी आहे ही शेळींच्या नसीमध्ये द्यावी लागते. याच्यामध्ये अनुभव आणि प्रॅक्टिस या दोन्ही गोष्टींची सांगड घालणे किंवा सांगड असणे महत्त्वाचे असते. करिता माझ्या मते तरी सदर लस देताना पशुवैद्य यांच्या हातूनच देणे हे अतिउत्तम. ला पुष्कळचा सराव आणि प्रॅक्टिस असली तरच हा प्रकार आपण स्वतः करण्याचा प्रयत्न करावा. चला तर मित्रांनो, आता बघूया लस देण्याच्या पद्धती. शेळ्यांना लस देण्याच्या एकूण 3 पद्धती आहेत. एक आहे सबकंटेनियस म्हणजे SQ त्वचेखाली इंजेक्शन देणे. दुसरा आहे इंट्रामस्क्युलर म्हणजे IM मांसपेशीत इंजेक्शन देणे. तिसरा आणि शेवटचा प्रकार आहे इंट्राव्हेनस म्हणजे IV नसेमध्ये इंजेक्शन देणे. वरीलपैकी इंट्राव्हेनस ही पद्धत थोडी कठीण आहे, करिता हे इंजेक्शन देण्यासाठी भरपूर अनुभव असावा लागतो. करिता सदर पद्धतीत इंजेक्शन हे पशुवैद्यकीय यांच्या हातूनच लावून घ्यावे असे माझे मत आहे. आता सविस्तरमध्ये माहिती बघूया. सबकंटेनियस म्हणजे SQ त्वचेखाली इंजेक्शन देणे. मित्रांनो, ही एक सोपी पद्धत आहे, कारण या पद्धतीत इंजेक्शन रक्तवाहिनी किंवा नसेमध्ये जाण्याची भीती नसते, कारण ह्या प्रकारात इंजेक्शन त्वचेच्या खाली द्यायचे असते. शेळीच्या खांद्याच्या सैल त्वचेचा भाग चिमटीमध्ये उचलून मंडपासारखा भाग तयार करावा व सुई ही कातडीमध्ये घुसवावी. सुई टाकत असताना सुई ही मांसपेशीला लागणार नाही याची काळजी घ्यावी. ह्या प्रकारात करड्यांना इंजेक्शन देणे फार कठीण असते, कारण करड्यांच्या कातडी ही सैल नसते. करिता करड्यांच्या समोरच्या पायाच्या बगलेत आपण ही सुई देऊ शकतो. मित्रांनो, हे इंजेक्शन कुठलेही इंजेक्शन दिल्यानंतर त्या जागेची मसाज म्हणजे चोडावे, अन्यथा तेथे गाठ निर्माण होऊ शकते. दिलेल्या चित्रामध्ये सबकंटेनियस इंजेक्शन कसे द्यावे हे तुम्हाला कळेल.
पुढचा प्रकार आहे इंट्रामस्क्युलर म्हणजे IM, म्हणजेच मांसपेशीत इंजेक्शन देणे. मित्रांनो, ह्या पद्धतीत कारण या पद्धतीत इंजेक्शन हे मांसपेशीत द्यायचे असते, त्यामुळे जर चुकून इंजेक्शनची सुई जर शेळीच्या हाडाला लागली तर तिला आंतरिक इजा होऊ शकते. इंजेक्शन हे शेळीच्या मागच्या पायाच्या मांडीत द्यावे, कारण तेथील मांसपेशी ह्या जास्त असतात. इंजेक्शन हे जास्त खोलवर देऊ नये. इंजेक्शन आत गेल्यावर इंजेक्शनचे प्लंजर हळूहळू दाबावे. इंजेक्शन हे रक्तवाहिनीमध्ये घुसणार नाही याची काळजी घ्यावी. इंजेक्शन टोचल्यावर जर इंजेक्शनमध्ये जर रक्त येत असेल व परत दुसऱ्या ठिकाणी द्यावे. टोचल्यानंतर लगेच ती जागा चोळावी, जेणेकरून औषध पूर्णपणे फैलले जाईल व तिथे गाठ निर्माण होणार नाही. तिसरा आणि शेवटचा प्रकार आहे इंट्राव्हेनस म्हणजे IV, म्हणजे नसेमध्ये इंजेक्शन देणे. मित्रांनो, वरील दोन्ही प्रकारापैकी इंट्राव्हेनस ही पद्धत थोडी कठीण आहे, करिता अनुभव असावा लागतो. सदर पद्धतीत इंजेक्शन हे पशुवैद्यकीय यांच्या हातूनच लावून घ्यावे. हे इंजेक्शन देण्यासाठी अनुभव असावा लागतो. नवीन लोकांनी असे इंजेक्शन देणे घातक ठरू शकते. करिता इंजेक्शनबद्दल माहिती मी देणे टाळत आहे. मित्रांनो, आता बघूया लस देताना हे लक्षात ठेवावे. त्यातला पहिला मुद्दा आहे, बऱ्याच वेळा मित्रांनो आपण जे औषधे घेतो मेडिकलमधून त्याची एक्सपायरी डेट आपण व्यवस्थित चेक करत नाही आणि यामुळे शेळ्यांना किंवा प्राण्यांना फार त्रासाला समोर जावे लागते. करिता इंजेक्शनची एक्सपायरी डेट चेक करूनच इंजेक्शन विकत घ्यावे. इंजेक्शन हे एकदा वापरले की नष्ट करावे. एका सुईने एका शेळीला इंजेक्शन द्यावे. इंजेक्शन देण्याआधी इंजेक्शनवरील सर्व सूचना वाचावीत व त्याचे पालन करावे.
इंजेक्शनची मात्रा तपासूनच द्यावी. इंजेक्शन शक्यतो ऊन पडण्याच्या आधी किंवा सायंकाळी द्यावे. इंजेक्शन दिल्यानंतर ती जागा चोळून घ्यावी. मित्रांनो, यामध्ये अतिमहत्त्वाचे सांगायचे झाले तर इंजेक्शन देण्यासाठी हात हे स्थिर असावेत आणि ओव्हर कॉन्फिडन्स नसावा. मित्रांनो, आपण मेडिकलमधून जेव्हा शेळ्यांसाठी इंजेक्शन किंवा कुठलीही औषध विकत घेतो तर त्या त्या औषधीची एक्सपायरी डेट ही नक्की चेक करा. इंजेक्शन विकत घेताना त्यामध्ये शॉर्ट फॉर्ममध्ये SQ म्हणजे सबक्युटेनियस म्हणजे त्वचेखाली देण्यासाठी इंजेक्शन, IM म्हणजे इंट्रामस्क्युलर म्हणजे मांसपेशीत देण्यासाठी इंजेक्शन किंवा इंट्रावेनस म्हणजे IV म्हणजे नसीमध्ये देण्यासाठी इंजेक्शन असे लिहिलेले असते. त्यानुसारच जसे इन्स्ट्रक्शन आहे ते फॉलो करून इंजेक्शन द्यावे. चला तर मित्रांनो, पुढेही असेच शेळीपालन संबंधी नवनवीन उपयोगी माहिती यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. करिता या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल तुम्ही तुमचा अभिप्राय मला कमेंट्स करू शकता. तसेच माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा माझ्या या चॅनलवरील तुम्हाला व्हिडिओ जर खरंच आवडले असतील तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच तुमच्या या व्हिडिओखालील लाल बटनाला क्लिक करा, जेणेकरून भविष्यात मी जे काही व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला दिसतील आणि तुम्हाला.